आजचा दिवस अतिशय सुंदर आहे. आपण संगमनेर नगर परिषदच्या इलेक्शन नंतर एक उत्साह, एक चांगली एनर्जी आपल्या सर्वांमध्ये आलेली आहे. त्याचंच प्रतीक आज मला इथे समोर दिसत आहे. तुम्ही सर्वजण जे आले आहात, तुमच्या सगळ्यांचं मी ग्रामीण भागामध्ये स्वागत करतेच, पण आज हे सगळेजण आलेत ते आपल्याला प्रेरणा देण्यासाठी. संगमनेर नगर परिषद ही निवडणूक राज्यामध्ये गाजली, राज्यामध्ये सगळीकडे नाव झालं, संगमनेरचं नाव झालं. ते नाव झालं आपल्या एकजुटीचं, ते नाव झालं कारण आपण एक ताकद म्हणून लढलो. ते नाव झालं कारण संगमनेर तालुक्याची ताकद काय आहे ना, ते जेव्हा एकत्रित येतात तेव्हा काय होतं, तर समोरच्यांचा काय म्हणतात, क्लीन बोल्ड, जाऊ द्यात, क्लीन बोल्ड म्हणणार आहे मी. आपल्या सर्वांना आजच्या ह्या सभेमधनं खूप प्रेरणा घेऊन बाहेर पडायचं आहे, कारण एका गुलालाने आपण शांत बसणारे नाही. आपल्याला पुढची जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पुढचे सगळं जे काही येईल, ग्रामपंचायत येईल, पुढचे सगळे जे काही निवडणुका असतील त्या सगळ्यांमध्ये आपला झेंडा रोवला पाहिजे. ही प्रेरणा घेऊन आज आपल्याला इथून बाहेर पडायचं आहे. मला त्याच्यासाठी एवढंच सांगायचं आहे तुमच्या सगळ्यांना की संगमनेर शहराची इलेक्शन जे आहे ते एवढ्या चांगल्या पद्धतीने का झालं, कारण तिथं एकही गटतट होऊ दिले नाही. सत्यजित दादा, डॉक्टर साहेब, दुर्गा आत्या, आबा हे सर्वजण सगळ्यांबरोबर बसले, एकही गटतट होऊ दिला नाही. सखाराम नाही, तुकाराम नाही, हौशीराम नाही, नवशीराम नाही, कुणीच नाही. सगळ्यांनी जर एकजूट राहिलं, एक साथ राहिलं तर आपल्या पुढच्या निवडणुका सोडा, पुढचे चांगले वर्ष जे आहे ते आपले चांगले राहतील. खरं तर मागच्या साहेबांच्या काळामध्ये मी नेहमी साहेबांना म्हणते, आबा तुम्हाला सुवर्ण काळ भेटलेला आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी या तालुक्यामध्ये एक बेस दिला, एक चांगला पाया, खंबीर पाया त्यांनी रोवला, त्याच्यावरती घर बांधायचं काम साहेबांनी केलं आणि कळस चढवायचं काम आपल्याला करायचंय.
एक वर्षापूर्वी जी काही निवडणूक झाली त्याच्यामध्ये जो काही पराभव आपल्याला स्वीकारावा लागला, रामेश्वरनी बरोबर सांगितलं, चूक आपलीच आहे, आपण चुकलो, मी चुकले, तुम्ही चुकलात, आबांची चूक नव्हती त्यात. साहेबांना आपण सांगत होतो, साहेब तुम्ही महाराष्ट्र सांभाळा, आम्ही तालुका सांभाळू, साहेब तुम्ही महाराष्ट्र सांभाळा, आम्ही आमचं वॉर्ड सांभाळू, साहेब तुम्ही महाराष्ट्र सांभाळा, आम्ही आमचं गाव सांभाळू. अरे जो मुलगा पूर्ण 5 वर्ष अभ्यास करतो ना, त्याची परीक्षा चांगली गेलीच पाहिजे की नाही? पूर्ण 5 वर्ष साहेब आपल्यासाठी असतात. मी टाटा मेमोरियल हॉस्पिटलला होते, साहेबांनी मला तिथून बोलून घेतलं. कशासाठी? कारण ते महसूल मंत्री होते, त्यांना फक्त एक तालुका एक जिल्ह्याची जबाबदारी नाही, पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी होती. तेव्हा त्यांनी मला बोलून घेतलं, सांगितलं, जया, हा संगमनेर तालुका हे आपलं कुटुंब आहे आणि ते आपल्याला जपायचं आहे. नानांनी वारसा म्हणाले, नाना मी हा शब्द जो आहे वारसा, वारसा म्हटलं की सगळं सोपं वाटायला लागतं आपल्याला नाही, समोरच्यांना. त्यांना हा काय वारसाने भेटलं. पण मी वारसा शब्द वापरत नाही किंवा वापरणारही नाही, मी ही जबाबदारी समजते. माझ्या आजोबांच्या संस्काराने आम्ही मोठं झालेलो आहोत. माझ्या वडिलांनी दाखवलेल्या विश्वासाची आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची जबाबदारी मी समजते की आपल्याला सतत काम करत राहणंच आहे. तुम्ही सांगू शकतात, मागच्या 4 वर्षापासून मी इथे आहे, फक्त साहेबांची लेक म्हणून जर मी फिरली असेल, मी कुठं कमी पडली आहे का? मी प्रत्येक जणाच्या सुखादुःखात राहण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. साहेबांनी सांगितलेल्या जबाबदारीचा पूर्णपणे, पूर्ण क्षमतेने. अरे माझं बाळ 3 महिन्याचं होतं त्या दिवशी मी बाहेर पडली, अजून बाहेर आहे. त्या लेकरांसाठी आपल्याला लढायचंय. कोणासाठी लढतोय? गरज आहे का लढायची? नाही. माझे मिस्टर टाटा हॉस्पिटलमध्ये चांगलं पॅकेज आहे, सगळं चांगलं आहे, बाळ माझं लहान आहे, घर चांगलं आहे, मैथिली वहिनी त्यांचंही लेकरू लहान आहे, ते कोणासाठी करतायत? हे आम्ही सगळे कोणासाठी करतोय? गरज आहे का करायची? नाही, पण जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पडल्याशिवाय राहणार नाही. आज इथं मी फक्त थोरात साहेबांची लेक नाही, तर या संगमनेर तालुक्याची लेक म्हणून उभी आहे. भाऊसाहेब थोरातांची नात फक्त नाही, तुमच्या सगळ्यांची हक्काची ताई म्हणून इथं उभी आहे.
मला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की आपल्याला एकजूट राहायचं आहे, एक साथ राहायचं आहे. मला युवक मुलांनाही सगळ्यांना सांगायचं आहे की मी दादाचा, मी सत्यजित दादाचा, मी जयाताईचा नाही, आपण सगळे ह्या संगमनेर तालुक्याचे आणि आपण सगळे ह्या थोरात साहेबांच्या राहणार आहोत. अजिबात गटतट झाले नाही पाहिजे. आमच्यापासून सुरुवात करा, आपल्यापासून सुरुवात करा, अजिबात गटतट झाले नाही पाहिजे. आपण सर्वजण एक साथ जर लढलो ना तर हा तालुका, ही जी विस्कळलेली घडी जी आहे ना, दोन पिढ्यांनी, 2-3 पिढ्यांनी घडवलेला हा तालुका आहे, तुम्ही सर्वांनी घडवलेला हा तालुका आहे. हा तालुका विस्कळीत होऊ देणार आम्ही नाही. ही जरी घडी थोडीशी उलगडली असेल, परत परत ती घट्ट बसून देऊ आणि पुढचे 100 वर्ष त्रास नाही झाला पाहिजे आणि ह्या तालुक्याला. एवढं काम आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये करायचंय, प्रत्येक जणाला, प्रत्येक जणीला. मला माझ्या माता भगिनींना एवढंच सांगायचंय, माऊली तुम्ही सगळ्यांची काळजी घेता, सगळ्यांची, आई वडिलांची, सासू सासऱ्यांची, मुलाबाळांची, गाई वासरूची. कधी संधी भेटत नाही बाहेर पडायला, कधीतरी बाहेर निघतात, हरिनाम सप्त्यांना, लग्नांना वगैरे बाहेर पडतात, राजकीय कार्यक्रमांना जरा कमीच येता, पण आज तुम्ही आलायत, मी खरं तुमचंही खूप खूप स्वागत करते. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपला प्रपंच कशामुळे चालतो हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हा प्रपंच आपला इथे असलेल्या सहकारी संस्थेमुळे चालतोय. आपला साखर कारखाना आहे भक्कम, बापासारखा वडिलांसारखा आपला साखर कारखाना आहे. कधी गरज पडली तर धावून असतो आपल्यासाठी. आपला दूध संघ हा आपल्या आईसारखा आहे, त्याच्या दुधाने खरं आपण मोठे झालेलो आहोत. आपल्या मेहनतीने आपण रोज सकाळी पहाटे उठून दूध घालतो, संघात दूध जातं, रोजचे पैसे येतात, त्याच्यातून आपल्या पोरांचे शिक्षण झालेत. ते शिक्षण आपल्या सर्व संस्था इथे चांगल्या आहेत, अमृतवाहिनी असेल, SMBT असेल, सह्याद्री असेल, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये पोहोचलेली ती संस्था आहे. ह्याच्यामुळे आपली मुलं शिकलेले आहेत. माऊली, मला एवढंच सांगायचंय की कुणी काही तुम्हाला सांगत असेल, सध्या पीठगिरणी वाटायचा भरपूर कार्यक्रम चाललाय, काय शीतल, वजन काटे काय वाटतायत, साड्या पण ऐकलं मी आबा, साड्याही वाटण्याचं चालू झालं आमचं कार्य. त्याच्यात आमची माऊली खुश होऊन जाते, वा आम्हाला साडी भेटली. माऊली तुमचं मोल, तुमचं मेहनतीचं मोल त्या साडीपेक्षा लई मोठं आहे हो. त्या साडीनी लगेचच भारावून जाऊ नका. त्या पीठगिरणी किंवा ते वजन काटे ना, ते महिला विकास महामंडळाचे आहेत, कोणा बापाचे नाहीये.
ते तुमचे आहेत, तुमच्या हक्काचे आहेत. आणि ती योजना राबवताना आबा म्हणजे हा बचत गट जरा आपला चांगला आहे, ह्यांना द्या, हा बचत गट जरा थोरात गटाचा, ह्याला राहू द्या. CRP पाहून, बचत गट पाहून, महिला पाहून त्यांचं योजना करायचं कार्यक्रम चाललाय. असं राजकारण असतं का? अरे आपण इंदिरा महोत्सव घेतला होता, मी सगळ्यांना सांगितलं होतं की विरोधक महिला असेल तिला सुद्धा, त्यांना सुद्धा घेऊन या, कारण बघितलं पाहिजे. कारण मला माहिती आहे महिलांचं राजकारणामध्ये कधी ते चांगल्यासाठीच बघत असतात, पण कधी कधी इकडच्या बाजूनी प्रेशर आला की थोडंसं गडबडतात. आपण कधी राजकारण मतांसाठी केलं नाही आणि इथून पुढे करणार सुद्धा नाही. बाबा 2.5 वर्ष फक्त की 1.5 वर्ष, 1.5 वर्ष आमदार होते, 1.5 वर्ष तरी सुद्धा सहकार केला ना चालू. कोणाला असं वाटत असेल की आता आमदारकी नाही तर ह्यांचे हात बळकट नाही, असं नाही. भाऊसाहेब थोरात साहेबांचा वारसा आहे इथं, या तालुक्याला वारसा आहे, स्वातंत्र्य सैनिकाचा वारसा आहे. या 40 वर्षामध्ये आपण खूप कम्फर्टेबल झालो, खूप एकदम निवांत निश्चिंत झालो, लढाईची सवयच राहिली नाही. पण आता वेळ आलाय जसास तसं देण्याची. खूप प्रयत्न होणार आहे ही ZP आणि पंचायत समितीमध्ये हे वातावरण दूषित करण्याचा खूप प्रयत्न होणार आहे. त्यांच्याकडे दुसरं भांडवल नाही, त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही. मग काहीतरी प्रयत्न करतील, कुठेतरी गडबडी करायचा प्रयत्न करतील, काहीतरी समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये वाद लावायचा प्रयत्न करतील आणि आपली पोळी भाजून घेतील. पण मला सगळ्यांना एकच सांगायचंय बाबांनो, असं काही होऊ द्यायचं नाही, सतर्क राहायचंय. निवडणुका लागतील तेव्हा लागतील, पण तोपर्यंत आपण सर्वांनी सतर्क राहायचंय आणि काही चुकीची गोष्ट घडू द्यायची नाही. आणि आबांसारखं जे आपण सर्वजण आहोत, जसा नेता तसे सर्वजण असतात, त्याच्यामुळे डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर राहू द्या सगळ्यांनी, एकदम बर्फ राहू द्या डोक्यावरती, कुठेही चुकू नका, एवढंच मला सांगायचंय. आपल्यासाठी हे पुढचा काळ खूप खूप खरं महत्त्वाचा आहे.
मला एवढंच सांगायचं आहे की आता मी जे म्हणाले की काही गोष्टी करू शकते, आपल्याला भंडारे बाबांचं उदाहरण माहितीच आहे, कसं कसं रचलं, काय काय रचलं. त्याच्यामुळे आपण सर्वांनी सतर्क राहायचं आहे. आपल्याला ही लढाई खूप मोठी आहे, पण ही लढाई जर आपण जिंकलो तर पुढच्या 40 वर्षाचं काय, पुढच्या 100 वर्षाची घडी एकसाथ चांगल्या पद्धतीने बसेल आणि आपला संगमनेर तालुका हा प्रगतीचा मॉडेल राहिलेला आहे, तसंच ठेवण्याचं काम आपण सर्वजण करणार आहोत. मी सर्वांना खरं इथं उपस्थित असलेले नगरसेवक असतील, आपल्या नगराध्यक्षा मैथिलीताई आणि जे जे भावी उमेदवार आहेत, आता समजून घ्यायचं नाना, तुम्ही किती म्हटलं ना, कुणी असो कुणी असो, त्याचं सगळ्यांच्या मनात बसलेत तुम्ही, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि नानांचं माझं वैशिष्ट्य असं की आम्ही दोघंही सगळे लग्न कार्य, दारावरच्या भेटी, 10वे 13वे सगळीकडे पळत असतो, रेस असते आमच्या दोघांची आणि ते नेहमी मला म्हणजे मागे सोडून पुढे असतात, तरीसुद्धा आम्ही <laughs> एकत्रित पद्धतीने नाना आल्याने खरं खूप मोठं चैतन्य, खूप उत्साह आपल्या सर्वांमध्ये खरं आलेला आहे. माझे भावंड अभिषेक असेल, ऋषी असेल, अक्षय असेल, हे सर्वजण पुन्हा एकदा आले, असं वाटतं की सगळं जे घर जे आहे ना ते असं छान बसल्यासारखं वाटतंय आणि खूप खूप आनंद होतो. मी पुन्हा एकदा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय अहिल्या आणि सगळे जय हिंद.
धन्यवाद ताई.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.